मी आज बीड जिल्ह्यातील Georai तालुक्यातील तांदळा या गाव अ, गावामध्ये आलेलो आहे आणि माझ्यासोबत काही शेतकरी आहेत आणि शेतकऱ्याच्या हातामध्ये पॉम्पलेट तुम्ही पाहू शकताय. तांदळा या गावातील शेतकऱ्यांनी एक इशारा केलेला आहे. सरकारने केलेल्या अतिक्रमणामुळे आत्मदहन करणार असल्याचा इशारा त्यांनी सरकारला दिलेला आहे. उद्या एक मे रोजी म्हणजे महाराष्ट्र दिनानिम अ, महाराष्ट्र दिनानिमित्ताने ते उद्या अ, आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. नेमकं आत्मदहन का करतायत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायच्यात. विशेष म्हणजे कल्याण विशाखापट्टणम हायवे जो आहे दोनशे बावीस हायवे हा त्यांच्या गावातून जातोय आणि त्या गावातून जाणाऱ्या हायवेमध्ये त्यांच्या जवळपास नव्वद एकर जमीन त्या हायवेमध्ये गेलेल्या आहेत आणि त्या गेलेल्या जमिनी त्यांना परत मिळाव्यात किंवा त्याचा मावेजा मिळावा यासाठी ते गेल्या आठ वर्षापासून सरकार दरबारी अ, एरझारा मारत आहेत, परंतु त्यांना त्यांच्या मागणीला केराची टोपली सरकारकडून दाखवण्यात आलेली आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेणार आहेत. काय सांगाल नेमकं काय मागण्या आहेत आणि तुम्ही हा जो टोकाचा पाऊल उचलतायत हा कशामुळे नेमका?
हा टोकाचा पाऊल नाही आहे. या अगोदर आम्ही दोन हजार सोळापासून आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याबाबत विनंत्या अर्ज, प्रत्यक्ष मीटिंग, सर्व प्रकारे उपोषण सर्व केलेलं आहे. परंतु ही जागा आमचीच आहे, आमचीच आहे आणि आमचीच आहे हे सांगून आम्हाला त्यांनी पाच वर्ष धुडकावलं. त्यानंतर आम्ही मान्य उच्च न्यायालयामध्ये गेलोत. संभाजीनगर उच्च न्यायालयाने याचं मोजमाप करण्यासाठी सांगितलं, दोन महिन्याची मुदत दिली, परंतु त्या दोन महिन्याचे जाऊ द्या, आज तिसरं वर्ष लागलं, अद्यापपर्यंत त्याची आदेशाची अंमलबजावणी केली नाही. इतकंच नाही तर आज देखील आपण प्रत्यक्ष पाहू शकता की त्यांचा जुना रस्ता नवीन गट नंबर व जुन्या गटामधून जातोय आणि हा आमचा खाजगी रस जागेतून गेलेला गट नंबरचा रस्ता हा आमच्या खाजगी रस्त्यातून जातोय. शेवटी आमच्या ह्या आत्मदहनाला घाबरून त्यांनी बावीस एक पंचवीसला आपला गुन्हा कबूल केलेला आहे. त्या गोष्टीला देखील शंभर वर्ष झाले आणि त्या माननीय अधिकाऱ्याला गुन्हा कबूल केला म्हणून पन्नास दिवसामध्येच स्वेच्छा निवृत्ती जाहीर करावी लागलेली आहे. कारण तुम्ही गुन्हा का कबूल केला ह्या दबावापोटी त्यांना स्वेच्छानिवृत्ती जाहीर करावी लागली. ते आमच्याकडे आले होते की आता माझ्या पोटावरती पाय पडलेला आहे, गुरुजी तुम्ही ईश्वराकडे न्याय मागा. म्हणून आम्ही एकोणवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला दिल्ली कार्यालयात मान्य गडकरी साहेबांकडे गेलो आणि त्याला देखील शंभर दिवस होऊन गेले. हे नि निबरट गेंड्याच्या कातडेवालं प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही, म्हणून आम्ही गरीब शेतकरी उद्या गनिमी काव्याने एकशे चौदापैकी कारण हे अठरा आजपर्यंत शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं संपलं यांच्या जाचाला कंटाळून, आणि त्या अठरा शेतकऱ्यांना भेटण्यासाठी आम्ही गनिमी काव्याने अठरा शेतकरी त्यांना भेटण्यासाठी उद्या सकाळपर्यंत न्याय नाही मिळाला तर आम्ही उद्या त्यांच्याकडे अठरा शेतकऱ्यांकडे स्वर्गवासात त्यांना भेटण्यासाठी जात आहोत.
मला सांगा, आता तुम्ही हा पाऊल उचलताय, परंतु तुमच्या नेमक्या जमिनी किती गेल्यात ह्या रस्त्यामध्ये आणि आता बाकीच्या शेतकऱ्यांकडे किती जमिनी शिल्लक राहिल्यात?
आता उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या काही लोकांकडे एक एकर दोन गुंठे जागा होती, त्यापैकी सव्वीस गुंठे जागा ही गेलेली आहे. कुठल्याही प्रकारे आज त्यांच्या नावावर नसताना त्यांनी त्यांना नोटीसही दिलेली आहेत की तुम्ही ती जागा सात दिवसात खाली करा. त्या धसक्यामुळे बऱ्याच जणांचे प्राण देखील इथे गेलेले आहेत. इथे जवळजवळ आमची ब्याण्णव एकर क्षेत्र हे आज त्यांनी काबीज केलेलं आहे. इतर ठिकाणी जसं सरकारला अधिकार आहे, सरकारच्या जागेमध्ये जर कुणी खाजगी लोकांनी अतिक्रमण केलं असेल तर ते जसं बुलडोझर चालवतात तसं आत्ता आमच्याकडे सात वर्षापासून नाही, साठ वर्षापासून आमच्या गरीब शेतकऱ्यावरती त्यांनी जे अतिक्रमण केलेलं आहे ते जर त्यांनी दूर नाही केलं अथवा घटना काय सांगते त्या घटनेप्रमाणे संबंधित अधिकाऱ्यांनी शासनाने जर निर्णय घेतला नाही तर आम्ही अठरा शेतकरी आमच्या गेलेल्या अठरा शेतकरी बंधू बांधवाकडे भेटण्यासाठी जावत जात आहोत. हा आमचा अंतिम इशारा आहे, कारण आम्ही ही नोटीस बत्तीस दिवसापूर्वी दिलेली आहे, परंतु आजपर्यंत कुणीही आमच्या गावामध्ये कोणालाही भेटायला आले नाही. सहानुभूती विचार जाऊ द्याच, परंतु साधी चौकशीसुद्धा झाल्याचं आम्हाला एक पत्र नाही आहे. त्यामुळे सरकार सरकारच्या जागेवर असेल तरी आम्ही गरीब हतबल शेतकरी उद्या निश्चित स्वर्गाचं द्वार ठोठवण्यासाठी जाणार आहोत.
नक्कीच इकडं पाठीमागं काही शेतकरी आहेत, त्यांच्यासोबत पण आपण चर्चा करणार आहोत. इथं शेतकरी बघू शकताय. बाबा नमस्कार, मला सांगा, आता सरकार तुम्हाला दोन हजार रुपये महिना देतंय आणि एकीकडे तुमचीच जमीन सरकार लुबाडतंय, काय वाटतंय?
नमस्कार. दोन हजाराला महत्त्व नाही ना.
हां,
मी म्हणतो जमिनी जर गेल्या दोन हजाराला करता काय?
तुमची गेली जमीन त्यात?
हा गेली ना, गेली एकर दीड एकर.
किती जमीन गेली जवळपास? रस्त्यामध्ये एकरभर जमीन गेली.
हो.
आता किती शिल्लक राहिली?
हा राहिली ती सव्वा दीड एकर.
म्हणजे अर्धी जमीन तुमची रस्त्यात गेली, काहीच मोबदला नाही आहे.
हो. नाही.
मग आता घर कसं चालतंय?
मग आता काय करणार?
करणार काय?
मग आता
जे आहे ते दिवस काढायचं चाललं आहे कामन आहे काय नाही काय
अच्छा,
दुसरं काय करणार आहे?
सरकारकडे मागणी आहे, जमीन परत द्या किंवा मावेजा द्या.
हां, हे बरोबर आहे ना.
किती वर्ष झाले मागताय तुम्ही?
आठ वर्ष झाली.
आठ वर्ष झाले. काय सांगितलं बरं त्यांनी?
काय निकाल लावून सुद्धा जर दखल घेत नाही तर काय करणार?
निकाल तुमच्या बाजूने लागलाय,
हो, कोर्टात.
शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल आहे, पण त्याच्यावर दखल घेतली जात नाही.
हो हो, नाही दखल घेतली.
काय उत्तर देतात अधिकारी?
अधिकारी काय वडावडीचे उत्तर देतात, दुसरं काय उत्तर देणार?
उडवाउडवीची उत्तर देतात. बाबा, तुमची किती गेली जमीन?
एक एकर
एक एकर जमीन गेली. आता शिल्लक राहिली किती?
राहिले मग दहा बारा गुंठे.
दहा बारा गुंठे जमीन राहिली. म्हणजे जे काय होतं ते सगळं गेलंय.
ते गेलं.
मग कसं करताय आता, घर कसं चालवताय,
कुठं काय करता, कुठं एक काम करून खातो रोज.
मुलं वगैरे काय करताय?
मुलं गेले कोणी का कामाला कोणकडं बी,
बरं,
कुठं कुठं जिकडं भेटेन तिकडं.
दोन हजार रुपये महिना येतोय,
काय येत नाही, आलं तर येतो एखादी बार, नाही तर नाही बी येत.
काहीच येत नाही.
काहीच नाही.
आहे ती जमीन पण गेली.
हा जमीन गेली.
तर बघू शकता हे वास्तव्य खरं तर इकडं काही महिला पण आहेत, त्यांच्या पण आपण भावना जाणून घेणार आहेत. नेमका हे टोकाचं पाऊल उचलत आहेत. ताई, काय सांगाल, तुमची किती जमीन होती आणि काय नाही?
माझी एक एकर दोन गुंठे जमीन होती, त्यातून सव्वीस गुंठे जमीन गेलेली आहे.
बरं
बस तेवढ्यात म्हणजे आता कसं तरी करायचं समजा, आता ते काय आता चुकत नाही. आणि <clears throat> अशी नोटीस आल्यामुळं माझ्या <clears throat> नवऱ्याने पण म्हणजे देह सोडून दिलेला आहे एका महिन्याच्या नंतर, की तुम्ही इथून म्हणजे आम्हाला ही जा, आम्ही रस्ता इथून नेणार, तुमचं घर पण रस्त्याच्या कटलं आहे, ते पण बाजूला हटवा.
बरं, काय नोटीस आली होती? म्हणजे जमीन तुमची, तुमच्याच जमिनीवरून रस्ता गेला आणि तुम्हालाच नोटीस पाठवली.
हो, रस्ता आम्हालाच नोटीस, म्हणून आमचे <clears throat> मालक पण याच्यात गेलेले आहेत. आणि उद्या जर बाबांनी सांगितलं तर आम्ही पण जाणारच आहोत उद्या.
आता किती मुलं वगैरे?
मुलं दोन येतं, तेरा, हो तेरा वर्षाचे.
दोन मुलं आहेत. तर बघू शकताय किती भयानक वास्तव आहे हे. महिलांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आहे. आजी काय सांगाल, एकीकडे सरकार लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये देत आहे आणि एकीकडे तुमची जमीन घेत आहे.
आम्हाला नाही देत पंधराशे रुपये.
पंधराशे देत नाही, जमीन मात्र तुमची घेतली.
हां, घेतली ना.
तर बघू शकतायत आपण आज Georai तालुक्यातील तांदळा या गावामध्ये आलो होतो आणि सरकारने त्यांचा मावेजा त्यांना परत द्यावा किंवा त्यांची जमीन त्यांना परत मिळवून द्यावी यासाठी त्यांनी अतिशय टोकाचं पाऊल उचललेलं आहे आणि उद्या महाराष्ट्र दिनानिमित्त ते आत्मदहनाचा त्यांनी इशारा दिलेला आहे. गनिमी कावा करून एकशे चौदा शेतकऱ्यापैकी अठरा शेतकरी उद्या आत्मदहन करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.